हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर पावसामुळे शाळेला सुट्टी आहे आणि विशाल बघा इथं, एक मिनिट हा, दाखवते मी तुम्हाला. तिथे आधी आम्ही तळत आहोत मस्त अशा पुऱ्या, पण <laughs> विशालचे पप्पा गेलेले आहेत पाणीपुरी आणण्यासाठी. तर त्याचं रेडीमेड तर सगळं येतच, पण पुऱ्या पण येतात बऱ्यापैकी, पण थोड्याशा कमी येतात नाही का. तर मग आमच्याकडे पाणीपुरीचं पॅकेट होतं शिल्लक, तर म्हटलं तळून घ्यावं. तर इथं चाललेल्या आहेत पुऱ्या तळायच्या, मी तुम्हाला दाखवते बघा. तर माहीत नाही कशा होत्या या, कारण खूप दिवसाचं पॅकेट होतं घेऊन ठेवलेलं. हा हा, करपाय लागले जास्त विशाल. पण किती फुगली,
पुढे.
एक फुगली आणि दोन काही फुगल्याच नाही. अरे अरे बघ हे ना विशू, हे विशू दादा इकडे बघ.
हे कसं आहे गोल
काय गोल गोल फुगलंय. आता बघू या दोन, बघू कशा फुगतात.
फुलं.
दोन दोनच टाकून बघू आधी, थांब.
थांब बघू कमी.
कारण आता यात्रा सुरू झाली तर यात्रेला खूप मिस करतो आम्ही, कारण त्याच्यामध्ये ना मुलांनाची मज्जाच असते. पण म्हटलं जाऊ द्या, ते म्हटले मी पाणीपुरी आणतो, पाणीपुरी पार्सल आणतो. मी म्हटलं ठीक आहे चला, आपण पण थोड्याशा पुऱ्या आहेत तर घरी तळाव्या, जेणेकरून पार्सलमध्ये 4 प्लेटमध्ये कसं 5-5 पुऱ्या येतात एका एका प्लेटमध्ये, तर मग थोड्याच पुऱ्या येतात, मग एक्स्ट्राच्या आणतात तसं म्हणायला गेलं ते तर. पण म्हटलं पुऱ्या तळाव्या. तर बघा यात किती टंब अशा फुगल्यात मस्त बघ.
हे किती छान आहेत रे टम्मे.
तर आता म्हटलं या बाकीच्या सगळ्या पुऱ्या आहेत ना मी तळून घेते मस्त. ते सुरुवातीला काय झालं, तेल गरम झालं मग त्यामुळं ते जास्त लाल झाल्या, आता मस्त व्हायल्यात. त्याला काय असतं, किती जितकी फुगवायची ना आपल्याला तितकी फुगवता येते बरं का या पुरीला. तर बघा इतकी मोठी झाली ना, इतकी मोठी तोंडात तरी जाईल का ही पुरी. <laughs> किती मोठी झाली बघा ना, बॉल सारखीच झाली आहे, बॉल सारखीच बघा. ते दोन सगळ्याच टाकते मी, कारण दोन दोनच टाकते, जास्त जर टाकल्या ना तर एक खटी एकदमच फुगतात त्या, त्यासाठी मग दोन दोन टाकते. बघू आता जिकडे तिकडं पाऊस चाललाय आणि मग मुलांचं असं काहीतरी खाण्याचं मन होतं, मुलांचंच काय आपल्यासारख्यांना मोठ्यांना सुद्धा असं काहीतरी खावंसं वाटतं चटपट. तर मग हे उद्योग चाललाय.
पाणीपुरी ते.
आताच नको खाऊ, थंड होऊ दे. आणि मग पाणीपुरी आणली ना त्याच्यातलं मग सगळं गोड पाणी, तिखट पाणी, पुन्हा बटाटा, वाटाणाचा मसाला, ते सगळं कांदा वगैरे टाकून मग पाणीपुरी खायची मग, नाही का बरं विशू?
ह्यातल्या काही काही फुगत्यात पण आणि काही काही नाही बी फुगत बघा, हे असं होते. पण जाऊ द्या, या जशा आहेत आणि तशा होत्या ना, आता काय त्याला आपल्याकडे विलाज नाही आहे. म्हटलं खूप दिवसाचं होतं घेऊन ठेवलेलं. इरीत आम्ही जास्त करून घरी पार्सल आणत नाही पाणीपुरीचं, आम्ही खायला तिथेच जात असतो डायरेक्ट. आमच्या इथं जवळच मिळते चौकामध्ये. तर मस्त पाणीपुरी असते आणि इतकी टेस्टी असते ना त्यांची पाणीपुरी की मी तुम्हाला एकदा नक्कीच जाऊन तिथं ते दाखवेल की मस्त असते त्यांची पाणीपुरी. आम्हाला त्यांची पाणीपुरी खूप जास्त आवडते, फेमस आहे पण, त्यामुळे आम्ही तिथंच जात असतो खायला. पण आता पाऊस असल्यामुळे आम्ही काय बाहेर जाऊ नाही शकत, तर मग म्हटलं त्यांना आणायला लावली आणि अशा पद्धतीच्या पुऱ्या तळल्यात. आता विशालचं चाललंय पुरी खायचं काम. गरम आहे बाळा, चटका बसन, चटका गरम आहे ना, चटका बसन रे,
छान आहे.
बरी ना. तर तळले ठेवल्यात, आता नको घेऊ, थंड होऊ दे, पप्पा आल्यावर बघू. तर तळून तर ठेवल्यात आम्ही. आता इथं बघा सोनूचं काय चाललंय. अरे अरे मोबाईल जरा इकडं तिकडं गेले की लगेच मोबाईल मध्ये बघती. हां, शाळात नाही जाणं झालं काही नाही पावसामुळं, कारण पाणीच होतं जिकडं तिकडं. इथं टीव्ही पण चालू आहे आणि मोबाईल बघती. नाही हुशार आहे तू तर. ब्लाऊज का कट करून ठेवले बऱ्यापैकी, भरपूर असे ब्लाऊज कट केलेत मी. सगळं काम आवरलं आणि 7-8 ब्लाऊज कट केलेत. आता हां विशाल खूप हुशार आहे म्हणलं.
मम्मी कोण हुशार आहे?
आणि बघा अजूनसुद्धा आमच्या बाहेरचं घराबाहेरचं पाणी ना कमी नाही झालं, कारण खूप जास्त पाणी आहे. मी 2-3 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं, कारण खूप जास्त पाणी आहे, गाड्या निघायची कुठं सोयच नाही आहे. तर मग पाठीमागं पण एक रस्ता आहे ना घराच्या, तर तिथून गाड्या जातात फक्त, आणि जे मेन रस्ता आहे ते बंद झाला आहे.
हॅलो,
हॅलो.
नमस्कार. आम्ही नाही का पाणीपुरी खात आहे. पप्पा आणायला गेले.
आणि
कांदा आणते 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 तर.
सगळं आणतात त्याच्यामध्ये नाही का.
हा.
मी घरी पण बनवत असतो कधी कधी, पण म्हटलं चला आणायला लागले तर आपण खाऊया. आणि मेन म्हणजे तिथं जाऊन खाण्याची मजा जी असते ना ती मजा कुठंच येत नाही. पण आता बघू भेटती का नाही. आता पावसामुळे बरेचसे स्टॉल पण बंद आहेत, बरेचसे हॉटेल पण बंद आहेत. मग आता बघू
काय ते?
आता काय होते, कुठं मिळती. तर चौकामध्येच मिळते आमच्या तिथे जवळच. आता मला ते सगळं काम आवरून आता बसणार आहे मी शिवायला. आणि मेन म्हणजे काय आहे, जिकडं तिकडं खूप जास्त पाऊस चालला आहे, खूप नुकसान होतीये, शेतकऱ्यांची पण खूप जास्त नुकसान होती. तर खरंच खूप खूप नुकसान होतीये आणि खरंच खूप वाईट वाटतंय की असं जितका पाहिजे तितका नाही तर त्यापेक्षा जास्त पाऊस पडत आहे. तर मग असं नुकसान होते ना, तर खरंच खूप वाईट वाटतंय की आलेलं तोंडाशी हातातलं जातंय.
तर खरंच खूप टेन्शन आहे सगळ्यांनाच. आणि आपण तरी घरामध्ये घरातून काही काम करत असेल तर दोन पैसे का येतात, पण शेतीमध्ये काम करत असाल तर शेतीमध्ये कसं खूप जास्त पाणी झाल्याने पीकचं सुद्धा नुकसान होतं आणि काम जे मजुरी करतात तर त्यांना सुद्धा काही कामं लागत नाहीत. मग हे दोन्ही पण मजुऱ्यांचं पण आणि शेतीवाल्यांचं पण नुकसान आहे. तर असंच आहे, 8 दिवस झाले सतत पाऊस आहे, पण आता त्याला आपण काही करू शकत नाही. आता काय करणार, जे आहे ते आहे. चला, आम्ही पण शेतकरीच आहे, त्यांना आमच्या पण शेतात भरपूर सारं पाणी आले असं म्हणतात आमचे सासू सासरे, कारण आमचं पण शेतामध्ये ना जवळ तळ्याच्या जवळच शेत असल्यामुळं भरपूर पाणी आलेलं आहे. आणि ह्या वर्षीचं पीक काय पाण्यातच जाणार आहे, आता काही हाती काहीच लागणार नाही. तसं अगोदरच काही शेतात जास्त काही होत नाही, पण आता पाऊस आल्यामुळं पाण्यामुळं तर अजूनही काहीच होणार नाही असं वाटतं. चला आता बघू, दाखवते तुम्हाला नंतर पाणीपुरी आणल्याच्या नंतर. पुऱ्या तळल्या होत्या आम्ही, हे ना विषय, इतक्या मोठ्या पुऱ्या घेऊन आलेत. अरे यार, आता एवढ्या पुऱ्या आज काय पोटभर पाणीपुरी खायची काय नुसती.
जाऊन दे, त्याला काय होतं? ऐका ना, इकडे तुम्हाला काय?
चला पाणीपुरी मग मस्त है ना.
हा.
आता आम्ही खाणार ते विश्व आडू नको, शांत बस. मस्त सगळं आणलंय, आता मी भरून देते.
मुझे पण दोन हात
सोने तू मोबाईल धर, इकून धर, असं मस्त भरून देते. असं धर नाही तर विशालची मजा बघ. विशू शांत बस, मी तुला देते भरून, तू मध्ये मध्ये नको करू. अख्खा पुडा आणला आमच्या पप्पाने नाही का पाणीपुरीचा,
हा, लय लय मज्जा आहे खरंच ना, लय मज्जा आहे.
पोटभर पाणीपुरी खाणार आहेत आज. मस्त सगळ्यांना भरून देते नाही का.
हा, मी हे खाणार आहे. नाही, मी हे खाणार.
हा तू सगळंच खायला खाय.
मी हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा आम्ही आज पुरी पाणी
शांत बस सोनू, शांत बस, शांत बस.
अरे
फक्त तिथं गेलं आपल्याला असं भरायची गरज नाही पडत <laughs> नाही का. आई तर देतेत ना खायला मस्त.
लय मस्त आहे हो, एकदम लय चाल.
व्हिडिओ चालू आहे ना, शांत.
वाटाणाची काय गाळा नाही केला त्यांनी. इथलं असते ना त्यांच्याकडे, हे असते ना वाटतं, बटाटा पण असतो ना, वाटाणा बटाटा दोन्ही मिक्स असतो, त्याच्यामुळे त्यांची टेस्ट लय भारी येते. पावसामुळे नसेल किंवा मग ते यात्रामध्ये पण त्यांनी स्टॉल लावला असेल एखादा, नाही का?
आता पप्पाला द्यायचे. पप्पा तर खूप छान आहे पण हे मजा येते आता इतकं भरून पोट भरून.
तर इथं चालली होती पाणीपुरी भरून घ्यायचं, सगळ्यांना प्लेट द्यायच्या. तर तिघांना 3 प्लेट तयार करत होते मी, पाणीपुरी भरत होते आणि त्यात लुडबुड विशालची खूप चालली होती, कारण त्याला खूप जास्त पाणीपुरी आवडते. आमच्या घरामध्ये त्याला आणि मला, आमच्या दोघांना खूप जास्त पाणीपुरी आवडते, विशालला आणि मला. तर म्हटलं आधी ह्या तिघांना पण एक एक प्लेट भरून द्यावी, एक एक प्लेट, आणि मग नंतर आपण खावी. तर मला ना जास्त पाणीपुरी भरायला अजिबात आवडत नाही, फक्त खायला आवडते. कारण आपण तिथं गेल्याच्या नंतर ना आपल्याला मस्त प्लेट वगैरे तयार करून देतात. आम्ही जास्त तर तिथेच जातो खायला. पण म्हटलं चला आता घरी पाऊस आहे तर घरी पण कधीतरी खाल्लं पाहिजे, तर आम्ही कधी कधीतरी असं घरी खातो. नंतर त्यांनी आणली होती भरपूर सारी पाणीपुरी. तर रात्री तर काही जेवणाची गरजच नाही पडणार एवढी पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर. तर अगोदरच 5 वाजलेले होते, 4 वाजून गेले ते.
बघा ही आमची पाणीपुरी तयार झालेली आहे.
आणि म्हटलं चला मग बघा कशी मस्त टेस्टी वाटती पाणीपुरी.
मला येते. बघा आमचे पप्पा.
आता खाऊ घालते. कशी होती? पण एवढी टेस्टी नाही आपली इथली असती चौकातली तेवढी वाटत नाही, नाही का? मी दुसरी कोण आणली. कशी आहे? आवडली का? मनाने टेस्टी झाली. <laughs> हो बोलत नाही खायत आणि बोलत नसते.
छान आहे बाबा, छान आहे.
धर सोनं. कशी झाली? मस्त ना?
जात तशी दोन पुऱ्या खाल्ल्या आणि तीन खाल्ल्या.
मस्त. तुम्ही तोंड कसं फुगलंय, विशालचं कसं फुगलंय. चला आता खाऊन घेऊ मस्त, नाही का? केला का?
मम्मी काय पिती?
पाणीपुरीचं पाणी सगळं खाऊन झालंय, सगळं खलास झालंय, फक्त पाणी उरलंय थोडस. आता पिते पाणी मस्त झणझणीत.
हॅलो. सगळ्या विशालनीच खाल्ल्यात आहे ना? हा.
सगळ्यांनीच खाल्ले.
हा ग. गप्पस. काय करतो?
चला आता खाऊन घेतो.
बाय.
तर मस्त झाली पाणीपुरी पार्टी. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Like, share, subscribe. Bye.